भंडारा जिल्ह्यातील भंडारा तालुक्याअंतर्गत गराडा खुर्द या हद्दीमध्ये शेताची रोटवेटरने नांगरटी करून घरी परत जात असताना ट्रॅक्टरचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टरने नहरमध्ये पलटी घेतली. यामध्ये चालकाचा जागीच मृत्यू झाला. मृत चालकाचे नाव कैलाश देवमन बावनकुळे, वय पस्तीस वर्ष, राहणार सिल्ली असून जेसीबीच्या सहाय्याने ट्रॅक्टरला उचलण्यात आले आहे. पुढील तपास कारधा पोलीस करीत आहे. तथा जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर यांच्यावर भादवी कलम तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.